हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे पास्ता. तर मॉर्निंग ब्रेकफास्ट बनवणार आहे पास्ता. तर ते मी पास्ता कसं बनवणार ते मी दाखवते. पास्ता तर वेगवेगळ्या पद्धतीने बनतं. एक व्हाईट सॉस पास्ता बनतं, दुसरा एक बनतं टमाटर बॉईल करून त्याची ग्रेव्ही करून त्याचा पास्ता बनतं. मी आता ते जे पास्ता बनवते ते वेग दुसऱ्या पद्धतीने बनवणार आहे. तर त्यासाठी मी काय काय घेतलं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पास्ता बनवण्यासाठी मी हे पास्ता घेतलेला आहे. याला मी बॉईल करून घेतलेला आहे. त्यानंतर मी सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. कांदा, लसूण, शिमला मिरची, गाजर, फरसबी, टमाटर हे बारीक सर्व चिरून घेतलेले आहे आणि मटरसुद्धा घेतलेला आहे. त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेले बारीक चिरून. हे मी घेतले शेजवान सॉस आणि हे पास्ता मसाला घेतलेला आहे, हे पॅकेट. तर आता मी कढई घेते, गॅस चालू केलेले आहे. आता त्यामध्ये मी घालणार आहे लसूण. यामध्ये मी पिझ्झा ऑर्गॅनो सुद्धा घेणार आहे. आता ह्यामध्ये मी कांदा घालते. आता तेलामध्ये कांदा फ्राय करून घेते. कांदा तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आता ह्यामध्ये मी टमाटर घालून घेते. आता त्याला कांदा आणि तेलामध्ये फ्राय करून घेते टमाटरला. एक वस्तू ॲड केले म्हणजे अमूल चीज. जेव्हा पास्ता बनवून झालं तर वरून ह्याला मी चीजला घासून घालणार आहे. आता यामध्ये टमाटरमध्ये मी एवढं मीठ घालते. जास्त मीठ घालणार नाही कारण मसालामध्ये मीठ असतो आणि शेजवान सॉसमध्ये पण मीठ असतो, त्यामुळे मी मसाला मीठ कमी घालणार आहे. आता हे टमाटर झालेलं आहे. आता यामध्ये मी मटर घालते. त्याचबरोबर फरसबी आणि गाजर सुद्धा घालून घेते आणि याला थोडा वेळ शिजवून घेते.
तर हे सर्व शिजलेलं आहे आता. टमाट मटर, फरसबी, गाजर हे सर्व शिजून झालेलं आहे. तर आता यामध्ये मी मसाले घालते. हा मसाला घालते, पास्ता मसाला. त्यानंतर शेजवान चटणी, त्यानंतर ऑर्गेनो घालते, पिझ्झा ऑर्गेनो. हे एवढं घातलेलं आहे. तर त्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे सर्व मसाले. आता यामध्ये मी घालते पास्ता. हे अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलं आहे पास्ता. खूप प्रकारचे पास्ता बनतात, वेगवेगळ्या प्रकारचे पास्ता बनतात. दुसरे जे पास दुसरा जो पास्ता बनवते टमाटर प्युरीमध्ये, त्यामध्ये ब्रोकोली, बेबीकॉर्न, मक्याचे दाणे हे सर्व टाकून मी बनवते. तर ते तो पण जेव्हा मी पास्ता बनवेन ती पण रेसिपी बनवेन मी. आता मी हे साधं पास्ता बनवलेलं आहे. त्याला थोडा वेळ पाच मिनिटं ठेवते. आता मी यामध्ये शिमला मिरची घालते. आता मी झाकण मारून पाच मिनिटं ठेवते. आता यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते आणि त्यावरती मी थोडंसं चीज वरून घालते. अशा पद्धतीने झाला आहे पास्ता मसाला पास्ता. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून घ्या. पद्धतीने झालेले पास्ता. आता यावरती मी चीज घालून घेते. तर गाईज, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली पास्ता मसाल्याची कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.